रुचिताला झाले अश्रू अनावर. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागानंतर उद्याच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये देखील आपल्याला करण आणि रुचिता यांच्यामध्ये थोडासा वाद पाहायला मिळणार आहे. तर काय आहे या दोघांच्या वादाचं कारण हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, समोर आलेल्या प्रोमोनुसार बिग बॉस अशी घोषणा करतात की रुचिता, तुम्हाला जर पॉवर चेंबरमध्ये यायचं असेल तर त्यासाठी त्याची चावी मिळवावी लागेल आणि ती चावी करणकडे असते. रुचिता करणकडे पॉवर की मागण्यासाठी गेली असता तो म्हणतो, I am sorry, मी तुला चावी नाही देऊ शकत. त्यावरती रुचिता त्याला असं म्हणते की करण प्लीज ॲटलिस्ट माझ्या स्वप्नांसोबत तरी नको खेळूस, प्लीज मला चावी दे. त्यावर करण नकार देतो आणि त्यानंतर देखील रुचिता त्याला दोन तीन वेळा रिक्वेस्ट करताना दिसते, परंतु तो तिला तरी देखील चावी देत नाही. शेवटी रुचिता रडायला लागते कारण करण तिला चावी देतच नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे उद्याच्या भागामध्ये आपल्याला चावीवरून रुचिता आणि करणमध्ये वाद पाहायला मिळणार आहे. तर हे दोन्ही स्पर्धक तुम्हाला कसे वाटले आणि या प्रोमोबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.